नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, सुरुवातीला एक खुलासा करतो. 15 ऑगस्ट नंतर मी प्रतिपक्षवर हिंदी व्हिडिओ टाकणं बंद केलंय. त्यामुळे ज्यांना हिंदी व्हिडिओ माझे बघायचे असतील त्यांनी प्रतिवाद हे मी एक स्वतंत्र हिंदी यूट्यूब चॅनेल सुरू केलंय, त्यात माझे हिंदी व्हिडिओ मी टाकतो, ज्यांना बघायचे त्यांनी ते बघावं. आता मी आजच्या विषयाकडे वळतो. तुम्हाला माहिती की लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यापासून भाजपचे अनेक नेते आणि महाराष्ट्रातले उपमुख्यमंत्री आणि भाजपचे सर्वोच्च नेते देवेंद्र फडणवीस एक गोष्ट वारंवार सांगत असतात की लोकसभा निवडणुकीत भाजप मागे पडला किंवा आकड्यांमध्ये पराभूत झाला, त्याचं एकमेव कारण म्हणजे फेक नॅरेटिव्ह, म्हणजे खोट्या गोष्टी पसरवणं, खोट्या गोष्टी लोकांच्या माथी मारणं, लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करणं आणि त्यातून भाजप विरोधी लोकमत बनवणं हा डाव खेळला गेला आणि त्याचा परिणाम लोकसभा निवडणुकीत झाला असा देवेंद्र फडणवीसांचा दावा आहे, भाजपवाल्यांचा दावा आहे. आणि फेक नॅरेटिव्ह म्हणजे अफवा, खोट्या बातम्या, अपप्रचार इतकाच त्याचा अर्थ आहे. पण ते कितीही प्रभावी असलं तरीही त्याचा पराभव करता येतो हे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी दाखवून दिलेले. गेले अनेक वर्ष, जवळजवळ 6-7 वर्ष आपण बघितलेलं आहे की मुख्यमंत्री होण्यापूर्वीपासून आपल्याला सत्ता मिळाली तर आपण उत्तर प्रदेशातल्या सगळ्या माफियांना आणि गुंडगिरीला मातीमोल करून टाकू, मिट्टी में मिला देंगे अशा गर्जना योगी करत होते. आणि 7 वर्षापूर्वी त्यांना मुख्यमंत्री पद मिळाल्यानंतर त्यांनी अशा प्रकारे कायदा व्यवस्थेचा बडगा चालवलेला आहे की त्याला बडगा म्हणण्याऐवजी आजकाल लोक बुलडोझर म्हणतात. योगी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी ज्या प्रकारे एन्काउंटर अमुक तमुक सुरू केले, सळो की पळो झाले, गुन्हेगार जीव घेऊन पळत सुटले, उत्तर प्रदेशच्या बाहेर गेले, तडीपार आपणच झाले. अनेक लहान मोठे गुंड हातात फलक घेऊन रस्तोरस्ती फिरायला लागले की आमचा एन्काउंटर करू नका, आम्हाला पाहिजे तर अटक करा, तुरुंगात टाका, पण आमचा एन्काउंटर करू नका, अशी गुन्हेगारांच्या मनामध्ये योगी आदित्यनाथ यांनी दहशत निर्माण केली. पण ही दहशत वेगळी एवढ्यासाठी आहे की ती कायद्याची दहशत होती, कायद्याची दहशत आहे आणि कायद्याचा धाक असलाच पाहिजे. जेव्हा कायद्याचा धाक संपतो तेव्हा गुंडगिरी मोकाट होते. आणि आधीच्या म्हणजे प्रामुख्याने मुलायम सिंग किंवा मुलायम सिंगचे सुपुत्र अखिलेश यादव यांच्या काळामध्ये सरकार नावाची आणि कायदे नावाची वस्तू उत्तर प्रदेशात उरलेली नव्हती. गुंडांचं राज्य होतं आणि गुंडगिरी म्हणजेच कायदा झाला होता. त्याला शह देत योगी आदित्यनाथ यांनी जो गुंडांचा नायनाट करायचा पवित्रा घेतला, मला एक नेहमी आश्चर्य वाटायचं की आता त्याला 7 वर्ष झाली, ज्या प्रकारे गुन्हेगारांचा खडाखड खडाखड, मला वाटतं शेकड्यांनी एन्काउंटर झालेले आहेत. योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशात मुख्यमंत्री झाल्यापासून 7 वर्षामध्ये शेकडोंनी एन्काउंटर झाली, पण यातला एकही एन्काउंटर हा सुप्रीम कोर्टासमोर किंवा हायकोर्टासमोर दाद मागण्याचा विषय का झाला नाही, हा मला गेली अनेक वर्ष सतावणारा विषय आहे. की तुम्हाला आठवतं इशरत जहानचा एन्काउंटर अहमदाबादच्या सीमेवर झाला होता, जेव्हा अमित शाह हे गुजरातचे गृहमंत्री होते आणि नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री होते. सोहराबुद्दीन नावाच्या एका गुंडाचा एन्काउंटर झाला होता. या 2 एन्काउंटरसाठी सुप्रीम कोर्टापर्यंत तिस्ता सेटलवाड आणि सगळे लिबरल धाव धाव धावत होते. त्यातून अमित शहाना सुद्धा चौकशीच्या फेऱ्यातून जावं लागलं. गुजरातमधून तडीपार करण्यात आलं. काही महिने अमित शाह तुरुंगात होते. मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांना सुद्धा सुप्रीम कोर्टाने नेमलेल्या 3-3 SITच्या ससेमिऱ्याला सामोरं जावं लागलं होतं. हे सगळे परत परत अशा 1-2 एन्काउंटरसाठी सुप्रीम कोर्टात जाणारे स्वयंसेवी संस्था NGO हे गेल्या 7 वर्षात योगींच्या विरोधात एकदाही कोर्टात का गेले नाहीत, हा मला पडलेला प्रश्न आहे मित्रांनो. आणि मला काय, तुम्हाला प्रत्येकाला पडायला पाहिजे. कारण सोहराबुद्दीन असो किंवा तुमची इशरत जहां असो, गुजरातच्या त्या 2 एन्काउंटरसाठी गुजरात केडरच्या 8 IPS इतक्या ज्येष्ठ अधिकाऱ्यांना काही वर्ष निलंबित करण्यात आलं. त्यातले अनेक जणांनी सरळ सरळ जामीन मिळाल्यानंतर निवृत्ती पत्करली. गुजरातचं पोलीस खातं हादरून गेलं ते सुप्रीम कोर्टात एन्काउंटरला चॅलेंज दिल्यामुळे, की हे एन्काउंटर नाहीये, पोलिसांच्या या चकमकी धादांत खोटे आहेत, हे सरळ सरळ पोलिसांनी पाडलेले मुडदे आहेत, केलेले खून आहेत. खून कोणाचा झाला हा भाग सोडून द्या, पण खून हा खून असतो असे युक्तिवाद केले गेले.
जर 2 एन्काउंटरसाठी आणखीन काही 2-3 असतील गुजरातचे एन्काउंटर, पण त्यासाठी एवढं हलकल्लोळ सुप्रीम कोर्टापासून हायकोर्टापासून देशभर माजवण्यात आला होता, तर मग 7 वर्ष आदित्यनाथ योगी यांच्या सरकारच्या कारभारात शेकड्यांनी एन्काउंटर झाल्यानंतर त्यातल्या एका एन्काउंटरला घेऊन हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टामध्ये तिस्ता सेटलवाड सकट सगळे लोक का धावलेले नाहीत? जे कोणी आधीच्या 10 वर्षामध्ये बारीक सारीक काय झालं की मानवाधिकार वगैरे घेऊन सुप्रीम कोर्टाची दारं ठोठावत होते, आठवतं ना तुम्हाला? मग इथे लागोपाठ शेकड्यांनी एन्काउंटर, मी 1-2 नाही म्हणत आहे मित्रांनो, लहान मोठे सोडा, मला वाटते माफियांच्याच बाबतीत घेतलं तर डझनभर माफिया, ते कोण अन्सारी असेल, तो कोण आणखीन असेल, अतिक अहमद, विकास दुबे, असे एकामागून एक मोठमोठे माफिया एन्काउंटर हत्यार वापरून योगी सरकारने जमीन दोस्त करून टाकले. आणि तेवढंच नव्हतं, या लोकांनी हजारो एकर आपापल्या परिसरातल्या लोकांच्या जमिनी, घरं बळकावलेली होती. अत्यंत महत्वाच्या मोक्यावरच्या जमिनी, जागा, प्लॉट, भूखंड हे बळकावून बसायचे आणि ते किंमत मागायला गेलो कोण, पैसे मागायला गेलो कोण, विकणार नसेल कोण तर त्याचे बेधडक मुडदे पाडले जात होते. अवैध कब्जा करून तिथे मोठमोठ्या इमारती, मॉल, कॉलन्या बांधल्या गेल्या होत्या. त्या विरोधात सामान्य जनतेला न्याय सुद्धा मिळत नव्हता, न्याय मागण्याची हिंमत पण उरली नव्हती. अशा माफियांना एकामागून एक शेकडोनी आणि डझनावारी माफिया बॉस योगींनी खतम केल्यानंतर सगळ्या मानववादी संघटना गेल्या कुठे याचं मला नवल वाटत होतं. कारण गुजरात किंवा इतरत्र एखाद्या चिरकुट प्रकरणामध्ये सुद्धा जर एवढ्या धुमाकूळ घालता येत असेल कोर्टात जाऊन कायद्याच्या आधारे, तर तो कायदा योगींसमोर बोथट का ठरला? ती कोर्टांचे अधिकार हे सगळे योगी आदित्यनाथ यांच्यासमोर बोथट का झाले, हा मला म्हणूनच अनेक वर्ष पडलेला प्रश्न आहे. कारण नुसतं एखाद्याला पकडला मारला असं नाही, किंवा मारला वगैरे असं नाही, किंवा त्याला तुरुंगात टाकला असं नाही, त्यांच्या जमिनी ताब्यात घेऊन आणि जर तिथे इमारती उभ्या केल्या असतील तर त्याच्यावर सरळ बुलडोजर चढवून त्यांचे सगळे महाल, संपत्ती, इमले योगी आदित्यनाथांनी जमीनदोस्त करून टाकले. आणि त्यामुळेच योगी आदित्यनाथ यांना उत्तर प्रदेशमधली सुटकेचा निश्वास टाकणारी जनता ही बुलडोझर बाबा म्हणून ओळखायला लागली.
पण कोणीही कोर्टात जायची हिंमत करत नव्हता आणि आत्ता सुद्धा कोणीही कोर्टात जायची हिंमत केलेली नाही. इतक्यात एक नवा फेक नॅरेटिव्ह आला, बुलडोजर बाबा, योगी आदित्यनाथ का बुलडोजर सुप्रीम कोर्ट ने रोका. योगी आदित्यनाथ यांच्या या बुलडोजर कारवाईवर सुप्रीम कोर्टाने कुठलाही निकाल, न्याय निवाडा दिलेला नाही, दिलेला नाही. कारण सुप्रीम कोर्टामध्ये बुलडोजर कारवाईला स्थगिती देण्याची जी काय आदेश आणि फरमान निघालेला आहे त्याचा उत्तर प्रदेशमधल्या बुलडोजरशी काडीचाही संबंध नाहीये, काडीचाही संबंध नाहीये. पण अनेकदा काय होतं की दुसऱ्याचं बघून आपण काहीतरी करायला जातो आणि आपण तोंडघशी पडतो. तसंच काहीसं राजस्थान आणि मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांकडून चूक झालेली आहे. त्यांनी कोण आरोपी असेल, गुन्हेगार असेल, त्यांच्या घरावरही बुलडोजर चालवले. इथे गंमत अशी होते की योगी आदित्यनाथ यांच्या सरकारने आणि पोलिसांनी केलेली बुलडोजरची कारवाई आणि राजस्थान मध्य प्रदेशात झालेली कारवाई याच्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे. या लोकांनी कोणीतरी गुन्हा केला म्हणून त्यांना पकडले, ठोकले काय असेल आणि बुलडोजर चालवले त्यांच्या घरावर. ती कारवाई बेकायदा होती. दोन्हीकडे बुलडोजर चालवला गेलाय, पण राजस्थान मध्य प्रदेशमध्ये कायद्याच्या तरतुदीचा भंग झालेला आहे आणि उत्तर प्रदेशात 7 वर्ष योगी आदित्यनाथ यांनी जो बुलडोजरचा हत्यारासारखा वापर केला तेव्हा कुठेही त्या बुलडोजरमुळे कायद्याच्या तरतुदीला उद्ध्वस्त केलं जाणार नाही याची काळजी घेतली. ही बाब अतिशय बारकाईने समजून घेण्यासारखी आहे आणि म्हणूनच राजस्थान किंवा मध्य प्रदेशमध्ये जी बुलडोजर कारवाई झाली त्यामध्ये जमाते इस्लामी उलेमा काय आहे त्यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली आणि त्या राजस्थान मध्य प्रदेशच्या संबंधातला जो विषय आहे त्यावर स्थगिती देण्यात आली आणि ते देशव्यापी देण्यात आली. पण त्यात सुद्धा सुप्रीम कोर्टाने जी भूमिका मांडली, जे फरमान काढलं आहे त्याची सुद्धा गल्लत करून एक फेक नॅरेटिव्ह तयार करण्यात आला की देशभर अगदी बुलडोजर बाबाचा देखील बुलडोजर सुप्रीम कोर्टाने रोखलेला आहे, त्याच्यावर प्रतिबंध लावलेला आहे. असला कुठलाही प्रतिबंध सुप्रीम कोर्टाने योगी आदित्यनाथ यांच्या बुलडोजरवर लावलेला नाही. याचं कारण उत्तर प्रदेशच्या संबंधात कुठलीही याचिका सुप्रीम कोर्टात गेलेलीच नव्हती.
गेलेलीच नव्हती. आणि हा आदेश जारी करताना सुप्रीम कोर्टाने आणखीन एक स्पष्टीकरण तिथल्या तिथे दिलेलं आहे की आम्ही जेव्हा या गोष्टीवर स्टे देतोय आणि या संबंधितल्या या पुढच्या सगळ्या कारवायांसाठी मार्गदर्शक ठरेल अशी एक आचारसंहिता तयार करण्याचा प्रयत्न करतोय, तेव्हा गैरसमज पसरवला जाऊ नये. आम्ही बुलडोझर बेकायदा बांधकाम तोडण्यासाठी वापरण्यावर सरसकट निर्बंध लावलेला नाही. जिथे जिथे जमिनी बळकावलेल्या असतील, अवैध निर्माण झालेलं असेल, त्या ते अतिक्रमण कायदेशीररित्या कायद्याच्या तरतुदीचं पालन करून असं अतिक्रमण हटवण्याला या निर्बंधामुळे कुठलीही बाधा येत नाही, असा खुलासा सुप्रीम कोर्टाच्या त्या खंडपीठाने तिथल्या तिथे केलेला आहे. बुलडोझरवर जो निर्बंध आलेला आहे तो बुलडोझरचा गैरलागू आणि बेकायदा वापर सरकार असला तरी तुम्ही करू शकत नाही हे सांगितलंय. पण त्याचा अर्थ योगी आदित्यनाथ यांनी किंवा त्यांच्या पोलीस यंत्रणेने उत्तर प्रदेशात हा सगळा बुलडोझरचा गैरवापर केला असा कुठलाही अर्थ निघेल असं सुप्रीम कोर्टाने काहीही वक्तव्य केलेलं नाही, निकाल दिलेला नाही. पण वडाची साल पिंपळाला लावायची. आत्ता सुद्धा आदित्यनाथ ज्या प्रकारे कारवाई करतायत त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने कुठलाही निर्बंध घातलेला नाही, कारण असा कुठलाही निर्बंध आपल्यावर येऊ नये याची काळजी घेऊन योगी आदित्यनाथ यांनी अतिशय छानपैकी एक रणनीती आणि एक मार्ग आणि एक पद्धत शोधून काढली की आपण जी कारवाई करू त्याविरुद्ध कोर्टात जायची जागा सुद्धा असता कामा नये याची काळजी घेतली होती. मला या क्षणी शिकागोमध्ये 100 वर्षापूर्वी जो अल कापोन नावाचा गुंड माफिया धुमाकूळ घालत होता त्याला इलियट नेस नावाच्या एका अधिकाऱ्याने ज्या प्रकारे उत्तर दिलं होतं त्याची आठवण होते. शिकागो पोलीस कोणी कोणी त्याला अडवू शकत नव्हतं अल कापोनला. अशा वेळेला अल कापोनच्या धंद्यामध्ये जो फायदा होता, गुन्हेगारी ही प्रॉफिटेबल होती, ती गुन्हेगारी तोट्यात जाईल अशी कारवाई इलियट नेस आणि त्याचं पोलीस पथक करत गेलं आणि त्यामुळे हळूहळू करत अल कापोनचा जो माफिया साम्राज्य होतं ते ढासळत गेलं. तेव्हा तिथे दारूबंदी होती, बेकायदेशीररित्या बियर, दारू यांची बेकायदा निर्मिती केली जायची आणि पोलीस त्याला हात लावत नव्हते, कारण पोलिसांना कापोनने विकत घेतलेलं होतं माफियाने.
आणि त्यामुळे कायद्याच्या चौकटीत राहून कारवाई करायची नाही, तर जर अल कपोन कायद्याच्या बाहेर जाऊन बेकायदा कृती करत असेल तर त्याचं नुकसान बेकायदा पद्धतीने करायचं. हे दुष्टचक्र हे बेकायदा पद्धतीने तोडवावं लागेल असं इलियट नेस या अधिकाऱ्याने ठरवलं. आणि त्यांनी एक जे पथक निर्माण केलं ते असे जे बेकायदा, आता बेकायदा दारूचं उत्पादन करणारा कारखाना आहे त्याला कायदेशीर यंत्रणा हात लावत नव्हती, तर तिथे बुलडोझर चालवले, मोठमोठे आर्मीचे ट्रक आणून तो कारखाना सपाट करून टाकला. आता माझ्या प्रॉपर्टीवर हल्ला झालाय आणि माझी प्रॉपर्टी नष्ट केली, माझा कारखाना जमीनदोस्त केला, यासाठी त्या कारखान्याचा मालक कोर्टात धाव घेऊ शकला असता. पण जर कोर्टात विचारलं असतं की या कारखान्यामध्ये तू कसलं उत्पादन करत होता, तर मी दारूचं उत्पादन करत होतो असं तो मालक सांगू शकत नव्हता आणि म्हणूनच तो कोर्टात जाऊ शकत नव्हता, कारण त्याचा कारखानाच बेकायदा होता, बेकायदा उत्पादन करत होता आणि म्हणून तो कोर्टात जाऊ शकत नाही. जुगाराचे अड्डे, दारूचे गुत्ते बेकायदा होते, त्याच्यावर हा इलियट नेस, आज ज्याला बुलडोझर म्हणतात तसं त्यावेळेला आर्मीचे बडे अवजड यंत्र नेऊन, रणगाडे नेऊन भिडवायचा आणि जमीनदोस्त करून टाकायचा, तहस नहस करून टाकायचा, नुकसान करायचं. आणि या नुकसानातून सावरणं अल कापोनला अधिकाधिक अवघड होत गेलं. आणि त्यामुळे ज्या धंद्यामध्ये प्रॉफिटच नाही त्यातून लाच देणं शक्य नव्हतं, त्यामुळे लाच न देणाऱ्या गुन्हेगाराला पोलीस यंत्रणा पाठीशी घालायची बंद झाली. सांगायचा मुद्दा असा की आज जो आपले बुलडोझर बाबा ज्या पद्धतीत काम करतायत त्याचं 100 वर्षापूर्वीचं उदाहरण इलियट नेसचं आहे. इलियट नेसचं आहे. नेमकी तीच मोडस ऑपरेंडी, कायद्याच्या चाकोरीत राहून गुन्हेगारीला कायद्याचं जे संरक्षण मिळतं ती संरचना होती. ती संरचना इलियट नेसने जमीनदोस्त केली होती, तीच आज कायद्याच्या चाकोरीत राहून, म्हणजे तुमचं अवैध निर्माण आहे, तुम्ही जमीन कब्जा केलेली आहे, याविषयी आधी नोटिसा पाठवून ठेवायच्या, त्यावर उत्तरं मागवायची, ती उत्तरं वेळच्या वेळी आली नाहीत तर मग कारवाई करायची मोकळी असते. आणि नेमका तोच मार्ग कुठल्याही गुन्हेगाराला हाताशी म्हणजे तावडीत पकडण्यापूर्वी त्याच्या ह्या सगळ्या बेकायदेशीर धंद्यांना नोटिसा पाठवून त्यांचे सगळं अवैध आहे हे कागदोपत्री सगळं निर्माण केलं जातं आणि नंतरच बुलडोझर पुढे जातो. आणि त्यामुळे बुलडोझरने ज्या उत्तर प्रदेशमध्ये इतक्या कारवाया केल्या त्याच्या विरुद्ध कोणी एकही कोण मोठा मर्द कोर्टात जाऊ शकला नाही. चूक झाली आहे ती मध्य प्रदेशात आणि राजस्थानच्या मुख्यमंत्र्यांकडून उतावळेपणा झाला, उतावळेपणा झाला. तेव्हा मुद्दा इतकाच की फेक नॅरेटिव्हमुळे भाजपचा पराभव झाला असेल किंवा झाला अशी समज असेल तरी एक गोष्ट लक्षात घ्या, फेक नॅरेटिव्ह सुप्रीम कोर्टाच्या निकालावर पसरवला जाणारा फेक नॅरेटिव्ह बुलडोझर बाबाला रोखू शकत नाही किंवा बाबाचा बुलडोझर रोखू शकत नाही. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.